हॅलो फ्रेंड्स, निरोगी आरोग्य चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कृपया माझा चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि शेजारीच असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण चेहऱ्यावरील वांग कमी करण्यासाठी घरगुती उपाय पाहणार आहोत. चेहऱ्यावर काळे डाग पडतात तर ते कधी कधी प्रेग्नेन्सीमध्ये येतात महिलांच्या चेहऱ्यावरती, विशेषतः ते नाकावर, गालावर डाग दिसतात. ते कमी करण्यासाठी मी तुम्हाला साधा सोपा असा घरगुती उपाय सांगणार आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला मसाल्याच्या पदार्थामधलंच एक म्हणजे दालचिनी आणि दुसरा घटक म्हणजे मध. आता आपण ही दालचिनी आहे याची पावडर बनवणार आहोत. एक चमचा आपण दालचिनीची पावडर घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा मध ॲड करूया. एक चमचा मध, हे दोन्हीचं चांगल्याने मिश्रण करून घ्या. आता हे मिश्रण आपलं मिक्स झालेलं आहे. हा उपाय अत्यंत प्रभावी आणि गुणकारी आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. हा तुम्ही उपाय चेहऱ्यावरती करायचा आहे, मी तुम्हाला हातावरती करून दाखवत आहे. तुमच्या चेहऱ्यावरती ज्या ठिकाणी वांग आलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही हे मिश्रण असं लावून घ्यायचं आहे आणि ते लावल्यानंतर अर्धा तास तसंच सोडायचं आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही ते स्वच्छ थंड पाण्याने असं ते धुवून घ्यायचं आहे. असं तुम्ही आठ ते दहा दिवस करायचं आहे. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील पूर्ण काळे डाग आणि वांग गेलेलं तुम्हाला दिसेल. तुमचा चेहरा मुलायम तसेच तजेलदार देखील दिसेल. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. हा अत्यंत सोपा आणि साधा घरगुती उपाय आहे. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील जेवढे काळे डाग असतील, वांग असेल ते पूर्णपणे निघून गेलेलं दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू नवीन माहितीने नवीन विषयासह. तोपर्यंत चांगले खा, चांगले राहा.